आज आपण धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्याच्या विकासाची कहाणी ऐकणार आहोत. या जिल्ह्यातील विकासासाठी आभार मानण्यासारखा एक माणूस म्हणजे आमदार ज्ञानराज चौगुले. त्यांच्या आणि मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या समर्थनामुळे या जिल्ह्यातील अनेक प्रकल्प पूर्ण झाले आहेत.
आपण बघितलं असेल, 2.5 वर्षाच्या कालखंडात उमरगा आणि लोहारा तालुक्यात काम करत असताना विकासाची जास्त कामं आपण करू शकलो.
येथील नाल्याच्या सौंदर्यीकरणाचे काम वेगात सुरू झाले आहे. या कामामुळे नाल्याकाठचा परिसर आता सुंदर आणि स्वच्छ झाला असून तेथे नागरिकांसाठी वॉकिंग ट्रॅक देखील बनवण्याचे काम सुरू आहे.
लोहारा तालुक्याची पिण्याच्या पाण्याची खूप मोठी समस्या होती, सातत्याने ती मागणी होती. तीही योजना आता पूर्णत्वाकडे गेलेली आहे. थोड्या दिवसात त्याही योजनेला सुरुवात होईल.
शिवपुरी रस्ता जो पूर्वी अतिशय खराब होता, आता मजबूत झालाय. या रस्त्यामुळे स्थानिक लोकांना मोठा आराम झालाय.
पहिली हे रोड जी होती ना, खूप खराब होती. आता हे रोड एकदम छान झालेली आहे.
कोरेगाव रोड आणि डिघी रोडवरही सुधारणा करण्यात आली आहे. या रस्त्यांच्या विकासामुळे प्रवास सोपा आणि सुरक्षित झालाय. बस स्टँड ते त्रिकोणी चौक रस्त्याचे कॉन्क्रीटचे काम पूर्ण झाले आहे. स्थानिक नागरिकांची वाहतूक कोंडी आता कमी झाली आहे. भुरे गावातील विकासात नवीन स्मशानभूमीचे काम पूर्णत्वास आले आहे. त्याचप्रमाणे पक्क्या रस्त्याचे काम देखील करण्यात आले आहे. या विकासामुळे गावातील सामाजिक सुविधांमध्ये मोठा बदल झालाय आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे येथे नवीन जिल्हा कोर्टाची इमारत उभी करण्यात आली आहे. यामुळे न्यायाची प्रक्रिया अधिक सुलभ आणि तत्पर झाली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थी सालेगाव या ठिकाणी होत्या आणि बाबासाहेबांच्या 125व्या जयंतीनिमित्त विधानसभेत ते भूमिका मी मांडली आणि सरकार दरबारी या भागातल्या सगळ्या समस्या सांगून सालेगाव सारख्या एखाद्या छोट्याशा गावात सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मारक राहावं म्हणून आपण 14 कोटीची मागणी केली होती. आता पहिल्या फेजमध्ये 5 कोटी मिळाले, आज सेकंड फेजला आपण 6 कोटी रुपये मिळवले. उर्वरित पैसे आपण तात्काळ मिळवणार आहोत. त्याची बिल्डिंग सुद्धा तयार झालेली आहे.
या सर्व विकास कामांमध्ये आमदार ज्ञानराज चौगुले आणि मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांचे अमूल्य योगदान आहे. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे उमरगा तालुका आज एका नव्या विकासाच्या दिशेने वाटचाल करत आहे.